इकडंच करतो. आतापर्यंत आपण पाहिलेले आहे यणसंधी. एका मिनिटात नियम सांगून मोकळा होतो. ई उ रुल रू यांच्या पुढे य व कोणताही भिन्न स्वर आला तर ईच्या जागी होतो य, ऊच्या जागी होतो व, रूच्या जागी होतो र, लृच्या जागी होतो ल. ही गुण यणसंधी झाली. नंतर आपण पाहिली होती अयादी. ई ए ऐ ओ औ यांच्या पुढे कोणताही स्वर भिन्नच नाही, कोणताही सारखा जरी आला तरी एच्या जागी होतो अय, ऐच्या जागी होतो आय, ओच्या जागी होतो अव, औच्या जागी होतो आव. आपण पाहिलेलं आहे. एवढंच. आता पुढे आपण आज पाहणार आहोत गुणसंधी. मग त्यांनी आपल्याला सांगितलंय अ, ए आणि ओ हे काय आहेत? गुण आहेत. ठीक आहे. अ, ए आणि ओ हे गुण आहेत असं ते सांगतात. हे फक्त आताच एवढंच लक्षात घ्या, किंवा अ ला आपण बाजूला काढूया, ए आणि ओ हे गुण आहेत असं लक्षात ठेवा. अ पण आहे, त्याचं कार्य वेगळं आहे, आत्ता तुर्तास त्याची गरज नाही. किती सोपा रूल आहे बघा हा. ऐका, अ किंवा आ यांच्या पुढे जर ई आला, ई किंवा ई आला, महत्वाचा शब्द काय? दोघांचा मिळून ए होतो. आला का ए? गुण. अ किंवा आ यांच्या पुढे ई किंवा ई आल्यानंतर दोघांचा मिळून होतो ए. ही झाली संधी. अ किंवा आ यांच्या पुढे उ किंवा उ आल्यानंतर दोघांचा मिळून होतो ओ. पुढे बघा, अ किंवा आ यांच्या पुढे, एक एक लाईन सोडतो, यांच्या पुढे ऋ. अरे बापरे, आलं का परत तो रू काढायची वेळ. ऋ किंवा ऋ आल्यानंतर अंजलीताई, तुम्हाला सापडलं का कसं काढायचं दीर्घ उ रू?
नाही.
अरे देवा. रू किंवा दीर्घ रू आल्यानंतर, दीर्घ रू लिहितो म्हणजे रूच लिहितो, पण त्याच्या आधी दीर्घ लिहितो. अ किंवा आ यांच्या पुढे रू किंवा दीर्घ रू आल्यानंतर दोघांचा मिळून, हा शब्द खूपच महत्वाचा आहे, दोघांचा मिळून होतो अर. बर, अ किंवा आ वाढतच चाललंय. अहो एकच रूल आहे हा, फक्त एकच. यांच्या पुढे जर लृ आला, असाच काढायला लागणार मला, लृ आला तर दोघांचा मिळून होतो अल. आता पुन्हा एकदा सुटसुटीत नियम सांगतो. गुण म्हणजे काय आहे? ए ओ हे गुण आहेत. ह्या गोष्टी बाकीच्या नियमांमुळे झालेल्या आहेत, त्याला सोडून द्या, फक्त नियम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. हे अर का आलं हे लक्षात ठेवण्यासाठी खूप सारे सूत्र लक्षात ठेवण्यापेक्षा हा आपण मराठीत सोपा नियम लक्षात ठेवूया. काय नियम आहे? अ किंवा आ यांच्या पुढे ई किंवा ई आल्यानंतर दोघांचा मिळून, पुन्हा मी इथे लिहितो, दोघांचा मिळून काय होतो? ए होतो. दोघांचा मिळून, हे लय महत्वाचं आहे ते, दोघांचा मिळून ए होतो. मग अ किंवा आ यांच्या पुढे उ किंवा उ आल्यानंतर दोघांचा मिळून होतो ओ. अ किंवा आ यांच्या पुढे ऋ किंवा ऋ आल्यानंतर दोघांचा मिळून होतो अर. अ किंवा आ यांच्या पुढे ऋ आल्यानंतर दोघांचा मिळून होतो अल. आता एकेकाचं एक एक उदाहरण आपण पाहूया.
पण
बघा, सोपं आहे. काही उदाहरणं आपल्या पाठ आहेत, फक्त आपल्याला माहीत नव्हतं की याला गुणसंधी असं म्हणतात, एवढाच फरक आहे. आता रामेश्वर शब्द आहे बघा, रामेश्वर. आता हा रामेश्वर शब्द कोणाला नाही माहिती? जवळजवळ सगळ्यांना माहिती. आणि दोन शब्द आहेत कुठले ते जर मी विचारले तर ते पण तुम्ही सांगाल. पण झालंय कसं काय, तर या रूलमुळे झालेलं आहे. राम आणि ईश्वर हा शब्द आहे. मग आता आपण संधी म्हणताना काय म्हटलं होतं? पहिल्या शब्दातील शेवटचा अक्षर जे की आहे रा अ, अ, बर. आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर जे की आहे ई, ईश्वर.
पहिलं अक्षर ई.
ऐका ऐका, म्यूट करा. ई. तर दोघांचं मिळून होणार या शब्दाचं महत्व तुम्हाला आता कळेल.
तुम्ही फक्त अ चा ए करून चालणार नाही, दोघांचा मिळून काय होणार? ए होणार. आता मी तो लिहितो ए, राम ए आणि श्वर. आता काय करायचंय तुम्हाला? फक्त जोडून द्यायचंय. ए ची मात्रा कशी आहे? उभी रेष. रामेश्वर. ह्या संध्या खूप म्हणजे खूप महत्वाच्या आहेत. पावलो पावली गीतामध्ये म्हणा, कुठेही म्हणा, जे फेमस लिटरेचर आहे सगळीकडे या मुख्य म्हणून त्यांनी पहिल्यांदाच दिलेले आहेत. बर, आता पुढे सूर्योदय शब्द. आता हा कोणाला नाही माहिती? सगळ्यांना माहिती. सूर्योदय, सूर्योदय आणि दोन शब्द आहेत हे आपल्याला माहिती, सूर्य आणि उदय, सर्वांना माहिती आहे सूर्योदय. थोडंसं घाईत होते बरं का, आपण हे अजून विस्ताराने पाहूया, समजण्यासारखं आहे म्हणून, कारण की तुम्हाला एक संधी रूल कसा सॉल्व्ह करायचा आहे हे तुम्हाला कळलेलं आहे, त्याच्यामुळे तसेच काय तुम्हाला सगळे संधी रूल लावायचे आहेत. बघा आता शब्दांची फोड करूया. सूर्य, त्याच्यामध्ये आहे अ. काही जणांना वाटतं की तो र शेवटी, नाही, र आधी. सूर्य. मग बघा अ आणि उ या दोघांचं मिळून काय होणार आहे? अ आणि उ मिळून ओ. आता काय करतोय मी? सूर्य, सूर्य, अ आणि दोघांचा मिळून झाला ओ आणि दय असंच. मग काय होतं आता? सगळं ऍड करायचं आपल्याला. सूर य मध्ये गेला ओ, सूर्योदय, दय.
हम्म.
सोपं. अजून तुम्हाला संधी माहीत नाही असं नाही. सप्त प्लस ऋषी, सांगा बरं.
सप्तर्षी.
हा, मग कसं झालं ते? तर हा संधी नियम आहे. काय संधी नियम आहे? अ किंवा आ यांच्या पुढे जर ऋ किंवा ऋ आला, बघा सप्तमध्ये काय आहे? अ आहे आणि ऋषीमधला ऋ झालं सप्त. पहिली स्टेप आपण केले काय? पहिला शब्द आणि दुसरा शब्द काय केले? वेगळे केले. म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर वेगळं केलं आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर वेगळं केलं. मग काय झालं पुढे? अ किंवा आ यांच्या पुढे ऋ. बघा अ च्या पुढे ऋ आहे, मग दोघांचं मिळून काय होणार? सप त, अर आणि शी आहे असाच. मग आता काय करायचंय? फक्त सगळ्यांना जोडून द्यायचंय. मग बघा, तर जोडून देताना पण काय होतं, आपला गोंधळ होत असतो. र कधी वर जाणार, कधी खाली येणार, हे सगळे गोंधळ तुम्ही किती पण शिका तरी ते होत राहतात. बघा, सप्तर्षी. मग नियम काय आहे? रच्या पुढे जर व्यंजन असेल, काहींना वाटतं स्वरच पुढे, अहो छोटे छोटे असतात पण ते नाही लक्षात येत माणसाच्या. आता या शी मध्ये ई आधी का श आधी? दिसताना तर ईच आधी दिसतोय, पण स्वर हे कधी येत असतात? व्यंजनांच्या नंतर येत असतात.
नंतर.
त्याच्यामुळे तो ई आधी नाहीये, श आधी. आणि नियम काय आहे?
श.
रच्या पुढे जर व्यंजन असेल तर तो वर जातो. आता बघा, रच्या पुढे श नावाचं व्यंजन आहे म्हणून तो गेला वर, सप्तर्षी. बर, विस्तार अजून नंतर करूया. पहिला आज तुम्ही नियम लक्षात घ्या. आता असं काही उदाहरण नाही आहे या शेवटच्या याचं, पण एक त्यांनी दिलेलं आहे तेच आपण घेऊया. लृ धन आकार किंवा प्लस. मग आता लृ, थांबा थांबा थांबा, नाही, याचं उदाहरण त्यांनी दिलंय का? दिलेलं आहे. तव, ओके, लृकार दिलेलं आहे. मी हे माझ्या मनाचं, मी हेच देत असतो कायम मुलांना. तव धन लृकार, विसर्ग मुद्दा म्हणून नाही घेते, सगळीकडेच सगळीकडेच तो आहे. तव, मग व मधला अ पहिल्या बाजूला काढला, नंतर लृ तिकडून आणला आणि आता मी सगळा फोकस याच्यावरती केला. असं जेव्हा तुम्ही करता त्यावेळी तुम्हाला आधीच 10-15 संध्या माहिती आहेत, त्यात तुम्हाला कुठली शोधायची हे बघून अवघड जातं. पण तुम्ही जर असं पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर, दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर असं वेगळं केलं तर इथे फोकस करायला सोपं जातं. मग अ आणि लृ यांचा मिळून काय होतो? अल. तो मी इथं अल लिहिला आणि दोघांचा मिळून होतो म्हणून हा लृ, त्याच्यामध्ये दोघांचा मिळून झालेला लृ शिल्लकच राहणार नाहीये. मग आता काय फक्त ऍड करायचे, तवल, तवलकार.
तवलकार.
असं उदाहरण आहे ते, त्याला काय विशिष्ट अर्थ नाहीये. तवल रुकार, तुझा लुका, लृ असं म्हणू शकतो. हा, म्यूट म्यूट म्यूट. हा बघा, पुन्हा एकदा संधी सांगतो आणि थांबूया. अ किंवा आ यांच्या पुढे ई किंवा ई आल्यानंतर दोघांचा मिळून ए होतो. अ किंवा आ यांच्या पुढे उ किंवा उ आल्यानंतर दोघांचा मिळून ओ होतो. अ किंवा आ यांच्या पुढे ऋ किंवा रू आल्यानंतर दोघांचा मिळून अर होतो. अ किंवा आ यांच्या पुढे लृ, कारण की लृ हा दीर्घस्वर नाहीये, लक्षात घ्या, कधी कधी होते चूक. अ किंवा आ यांच्या पुढे लृ आल्यानंतर दोघांचा मिळून अल होतो. अशा प्रकारे हा नियम. मग तुम्हाला कदाचित वाटेल, सर ई आणि अ आला या ठिकाणी तर यण व्हायला पाहिजे. बघा, आपण बोलतोय काय याची आपल्याला क्लॅरिटी नसते कधी कधी. आपण काय म्हणतोय, अ किंवा आ यांच्या पुढे जर ई आला, मग ईचा य कधी होतो? कन्फ्यूज नका हो, ऐका. कधी कधी आपल्याला काय वाटतं, मी का सांगतोय हे माझ्या अनुभवातून सांगतोय की हे जे कधी कधी आपल्याला वाटतं या ठिकाणी तर यण संधी व्हायला पाहिजे, कारण की ई आहे आणि अ आहे. अहो खरंय, ई आणि अ आहे, पण कुठे मागं पुढं असं म्हटलंय का ईच्या मागे जर अ असेल तर ईचा य होतो? नाही. ईच्या पुढे कोणताही भिन्न स्वर आला तर य होतो असं आपण म्हटलं आहे. त्याच्यामुळे मागे काय पुढे काय व्हेरी इम्पॉर्टंट. ते बघूनच तुम्हाला संधी सोडवायची, नाही तर तुम्ही म्हणाल उ दिसतोय अ दिसतोय, त्या ऊचा करून टाका व, चालणार नाही. मग अ, अ किंवा आ त्यांच्या पुढे ई, ई आल्यानंतर ए होतो, उ उ आल्यानंतर ओ होतो, ऋ ऋ चा अर होतो, ऋ चा अल होतो. अशा प्रकारे ही गुणसंधी जागोजागी आपल्याला पाहायला भेटते. त्यातले आपल्यालाच अर्धे शब्द माहिती होते. रामेश्वर, सूर्योदय, सप्तर्षी यांना संस्कृत करायचंय. रामः रामेश्वर, सूर्योदय सप्तर्षी झाले. याला आपण ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. तुम्ही संधीचा अभ्यास चांगला करा आणि हे जे दोन आपण शब्द शिकलोय, आरात आणि प्रभृती, याचा तुम्ही याचे पाच पाच वाक्य बनवून पाठवा. बरेच जणांनी पाठवलेत, सर्वांनी पाठवा.
ठीक आहे, म्हणजे तुमचा सराव होईल. नाहीतर मग हे ज्यावेळी समोर येईल त्यावेळी तुम्हाला कळणार नाही पंचमी का झाली, कारण की तोपर्यंत तुमच्या डोक्यात अनेक गोष्टी असणार आहे. सप्तमी सगळं सगळं संध्या सगळं मध्ये सगळं आपल्याला वापरायचं आहे. ओम शांती शांती शांती.
तर पहिलं याच्यात महेश होईल का? महेश, रमेश.
वा, बरोबर.